तिघांचे मिळून किती पैसे चालले कंपन्याला? आम्ही वारंवार सोयाबीनचा सुद्धा नेहमी तेच प्रश्न उपस्थित करतो, परंतु पीक विमा कंपन्या कृषी मंत्री महोदयाच्या दालनात बैठक सुद्धा लावली होती, कृषी मंत्री महोदयांनी सहकार्य सुद्धा केलं, त्या पीक विमा कंपनीला अत्यंत खालच्या स्तरात खडसावलं तरी सुद्धा त्याच्यावर फरक पडत नाहीत, कुठल्याही याद्या देत नाहीत, कोणाच्याही आधिपत्याखाली नाहीत ह्या पीक विमा कंपन्या. आणि शेतकऱ्याचा जेवढा म्हणजे जे स्वतःचं प्रीमियम, आज जरी शेतकरी सोयाबीन पिकासाठी एक रुपया भरत असेल तर महाराष्ट्र शासनानं 1600 कोटी रुपये पीक विमा कंपनीकडे भरले. राज्य शासनाचं वेगळा, केंद्र सरकारचं वेगळं आहे. एका हेक्टरसाठी आपण 7 ते 8 हजार रुपये पूर्ण प्रीमियम त्या कंपन्याकडे जाते आणि आपल्याला त्याच्या बदल्यात जर ह्या कंपन्याकडे पैसा देण्यापेक्षा डायरेक्ट शेतकऱ्याला दिलं तर शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. आणि कंपन्या कोणालाही पैसे देत नाहीत. मागच्या वेळेस आम्ही सभागृहात ओरडतो परंतु कुठलाही त्याच्यावर परिणाम होत नाही. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला तर जे 4500 केळीचे बाधित शेतकरी आहेत हेक्टरी, त्याला तर मोबदला दिला पाहिजे, परंतु या पीक विमा कंपन्याचं काय करायचं? नेहमी प्रश्न माझ्यासारखाच, म्हणजे नांदेडच नाही तर अनेक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या वादळी वाऱ्यामुळे नुकसान झालेलं आहे. याच्यावर काहीतरी तोडगा काढा. पीक विमा कंपन्या एकतर बंद करा, शेतकऱ्याला डायरेक्ट जे राज्य सरकार, केंद्र सरकार आणि लाभार्थ्याचा जे पैसा जाते ते शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यात द्या, एवढीच मी सभागृहाला विनंती करतो. त्याचबरोबर या वादळी वाऱ्यामुळं वीज कंपनीचं एवढं म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान झालं, आजही ते इलेक्ट्रिकल पोल पडलेले आहेत, शेतकऱ्यांना बाजूला पेरणी केली परंतु आज सुद्धा ते पोल उभारले नाहीत. मी वारंवार आम्ही बैठका घेतल्या तरी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, हजारो लाखो कोटी रुपयांची नुकसान झाली आहे. तात्काळ आमची जे शेतकऱ्याची नुकसान भरपाई दिली पाहिजे. आणि त्याचबरोबर राज्य सरकारनं वचननाम्यामध्ये विलक्षणच्या वेळेस कर्जमाफीचा विषय दिलेला आहे, सरकार देणारच आहे, याच्यात कुठलाही दुमत नाही कर्जमाफी, परंतु हे केळी पिकाचं जे नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्याला कमीत कमी या अधिवेशनात त्यांचं तरी कर्ज माफ करा, एवढीच मी सभागृहासमोर आपल्याला विनंती करतो.